इकडे का?
हा
एका पिशवीच्या साईडला तो पिशवी.
आणि काय नाही बघ
काढायला कसा
आणि मग ते बघा ना
काहीतरी प्रॉब्लेम. अरे तो मेलाय असं वाटतं मला.
नाही नाही, हा
जिवंत आहे.
दोन आहे घे इकडून मेलेला आहे.
तो दुसरा तिकडे आहे बघा, तिकडे त्या तिकडे डोकं आहे त्याचा.
डोका तिकडे दिसतोय मला, मुवमेंट का नाही करत मग?
हा त्या तिथं
अरे मग मुंगी त्याला मुंग्या लागल्यात फार. घे.
म्हणजे हे बघा, हे खाल्लेला आहे ते.
हो त्या ववाला हो त्या काय
ही धामण आहे.
करतोय प्रेरणा तो
ते ववाला आहे.
हा अरे इकडे रॅट मेले.
मुवमेंट करतोय का? हेड हलवलं त्यांनी. रॅट मेले बहुतेक, मार मारले
हम्म इथे ब- उजेड नाही का काय?
दोन आहे दोन.
बॅटरी
मारले असेल त्यांनी.
लाईट लाईट गेले का?
प्रेरणा किल केली असेल असं वाटतंय मला.
लाईट असेल ना लाईट वहिनीला सांगायला
तो मेलेला आहे. ती एक धामण आहे आणि इकडे नाग आहे.
लाईट
लाईट नाही का इथे? लाईट लाव नाही.
लाईट
तो आहे ना पण
कुठे बॅट
तात्या ही पिंटाड
कोण?
घेऊ का?
थांबा एक मिनिट.
घ्यायला तर लागेलच ना.
हा
हा लिओ मुंग्या आहेत हा त्याच्यावरती, जरा सांभाळून.
मुंगे
झाले त्या
दिसतंय का?
नाही ते खायला का तेव्हा मुंगे होय बाबा. कधी काय निघाल बाबा.
थांबा, कुराड बिराड तिथे लागत नाही
जगू
थांब ना, ते बाहेर काढते.
जास्त आत जाऊन देशील मग त्रास दे. चाललाय तो आत.
त्याला, त्रास होईल ना खेचल्यावर.
होय आता वय वय थांब आता काय आमची बाहेर.
थांब,
हजार जा दिला जगा
काढतील ना ते बाहेर.
जास्त नको जाऊन देऊ असं.
तो ते बाजूला निघायला बघतो हं.
हा येतोय का?
तुम्ही रॅट खायची घेतील काय समजत नाही. बाहेर घेऊ त्याला.
बरं नाही येतच भरत असेल तर
बॅग कुठे सेट केलेलं?
करू ना मग.
बाय बाहेर काढ,
एक सेकंद. नाही नाही बाहेर वगैरे नको.
साईडला तुझी
बाय बाहेर काढ रे.
नाही बाहेर वगैरे नको. इकडे रे मित्र एक मिनिट.
हम्म
बघ, आणि कूलरमध्ये अडकवलं त्याला.
जास्त अडकून नको देऊ नाही तर मग डोक्याला त्रास दे.
येते कड
त्याला जाऊ काय करतो, त्रास देतो तर अडकवलंच त्यांनी.
जगू फोटो
हा चल निघलेला आहे इकडे.
कडलं तिथे ना
तुम्ही आणि तो मेलेला आहे तो करून टाका बाहेर आता.
घे जरा.
त्या कडूर आपण
हे कुठं काढलं? तोडू का?
हा घे ना जरा साईडला घे ना, मला बॅग लावायचं
तोडू ना.
कूलर खाली गेलाय, कूलर खाली.
त्याच्यात. हा एक सेकंद.
कूलर मध्ये शिरवा हे काम
हम्म माझा हिरो ये बाजूलाच अडकून.
येईल तुम्हाला व्हिडिओ येईल पूर्ण, टेन्शन नका घेऊ.
व्हायब्रेट करायला लागला गाड्या.
दिनेश हॉटेल सेट करतो ना.
अरे सोडू नका.
आई आम्ही पकडायला आलोय, आम्ही कशा सोडू?
शिरला तो बघ, शिरला अलगद शिरला.
हा मन क्लिअर काढले आता एक जण तर
तो कैसा हिंड एक दिवस कौलात शिरला.
आता जर गेला असतास ना, आता गेला असता पावसाळा जामकाच कोण असे घरात आला असता.
त्यात काय एवढं?
त्याने खाला आता त्या बघा उद्या कसं मोठा वगळला.
ती आंधळ आहे, तिच्या तो चावला असेल, ती मेले, ती त्याला खायला जमले नाही.
गिळाव घेतली ती म्हणून तो
मग तेवढी पिवळी
त्याला गिळताच नाही जमली, गिळायला
थांबला आता.
तीच घेऊन झोपलेली
नंतर
काय जमलीच नाही त्याला.
पोराला म्हणून.
वगळला तो, त्याला फिरता नाही येत.
तो वगळला.
नाही, जर गिळली असेल ती, बाहेर काढली असेल ती त्यांनी.
हा
हा म्हणजे
हा, परत काढले ते.
निम्म निम
इथं तो शाप दिसो तोंडातून.
मी दिले बा सांगायचं ना त्याला.
काढ ते.
आता तो बघा किती मोठा.
निम्म गिळायला तो.
बापरे,
खालेली बघ.
ती मोठी आहे बाई,
नाही गेलेच त्यांनी त्यांनी
खालेली कडा बरं.
ती आता ती खालेली कडका
पूर्ण बॉडी झाली बघ.
पण ती बा मेले.
डिझॉल्व पण झाले काय ती?
होतच ना वगळला तो.
हा
डिझॉल्व पण झाले काय?
कधी या गेलेली ती त्यांनी वाटतं एवढा टाइम काय विषय नाही.
वा बा ती का बारीक आहे.
एक तास झाला इथं येऊन.
सकाळपासून जर असं ते कसं
काढ, स्टिक मध्येच काढ तिकडनं पाहतलं.
तेव्हा सुरू जागो बघ
तिकडनं बाहेर निघायला जागा असेल ना,
बाबा नाही. हा
मग समोरूनच घ्यायची गाईला. घ्या मग.
जगू पळ.
साईडला.
मग परत त्या तेवढ्यात होते तिथूनच उतरला मला त्या.
कसला खायला त्या ना
ते त्याला फोटो काढा रे, हे फोटो काढ ना.
बघ ना, होतच ना खाला आता मग तो कसा पळत.
हा, बाहेर टाकते, टाकता येईल तुझे.
रस्ता दे.
ए या पोरात
चिल्लर पार्टी.
इकडे तिकडे टाकायला लागेल, लांब टाकायला लागेल रस्त्याच्या बाजूला द्या इथं पाणी.
हे
कर करे.
मारले व्हिडिओ.
तर हा इंडियन स्पेक्टल कोबरा आपण वजिराच्या वाडी इथे Rescue केलेला होता आणि आपण त्याला रिलीज करायला आहोत. आणि रिलीज करायला सध्या आपण अशा लोकेशनला आलो जसे आपले गुरुजी दत्ता मुंबई सर यांनी सांगितलेलं आहे की आता सध्या उन्हाळा उन्हाळ्याला खूप जोरात आहे आणि टेम्परेचर हा खूप जास्त आहे, त्याच्यामुळे सापांना पण भरपूर त्रास होतो. त्याच्यामुळे आपण पाण्याच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्याला बघून तर असं वाटत नाही की ती फिमेल असेल आणि तिने अंडी वगैरे दिलेली असेल, म्हणून आपण थोडे जास्त अंतरावर आलेलो आहोत नदीच्या ठिकाणी त्याला सोडण्यासाठी. आणि सोडण्याच्या अगोदर मला तुम्हाला थोडंसं सांगायचं असं आहे की इथे आम्ही लोकेशनवर पोहोचले लोकेशनवर पोहोचलेलो ते रॅट स्नेक म्हणजे धामण आधीच मेलेली होती. आता याचे दोन कारण असू शकतात, पण ती भरपूर वेळ झाला असेल म्हणून तिला मुंग्या लागलेल्या होत्या. एकतर हा स्कॅव्हेंजिंग करण्यासाठी तिथे आलेला असेल. स्कॅव्हेंजिंग म्हणजे जे मृत प्राणी असतात ते खाण्यासाठी इतर प्राणी जातात. स्कॅव्हेंजिंगमध्ये व्हल्चर म्हणजे गिधाड वगैरे सुद्धा येतं. तर हा कोबरा सुद्धा तिथे तिथे आलेला असेल, कारण हा जास्त हेल्दी दिसत नाही आणि हेल्दी नसल्यामुळे त्याला शिकार करणं थोडं कठीण जात असेल, त्याच्यामुळे स्मेलवर तो आलेला असेल त्या रॅट स्नेकच्या तिला खाण्यासाठी. पण ती साईज थोडी मोठी असल्यामुळे त्याला खायला जमलं नसेल आणि तिथे मनुष्य आल्यामुळे त्याला डिस्टर्ब झाला असेल, त्याच्यामुळे त्याला खायला जमलं नसेल. तर आता आपण त्याला इथे रिलीज करून देऊ.
काय असं बदिरार का करतो रे?
कोण मी?
हम्म?
काय बुद्धी राहणार का?
का नाही घेतेस मग तू त्याला?
हा जाऊ दे.